सत्तावीस मेला रात्री सव्वा एक वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस ठाणे हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियल दुकानासमोर शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक युनुस इसा शेख इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ असलेल्या बंदुकीनं गोळ्या झाडल्यानं त्यात अब्दुल मलिक युनुस इसा शेख हे गंभीर जखमी झाले होते त्यांना जीवे हार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता या संदर्भात मालेगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक शहर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव शहर उपविभाग तेगबीर सिंह संधू यांनी घटना ठिकाणी भेट देऊन यातील आरोपितांना तातडीनं अटक करण्यासाठी मालेगाव शहर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास आदेशित केले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकानं गुन्ह्याचे समांतर तपासात गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता सदर गुन्ह्यात दोन आरोपितांबाबत खात्रीशीरित्या समजले त्यावरून पोलिसांनी मालेगाव शहरातून सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपितांना ताब्यात घेतलं असून त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा म्हाळदी शिवारातील जमिनीच्या व्यवहारावरून केला असल्याची कबुली दिली आहे सदर आरोपितांकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेला पिस्तूल आणि दोन जिवंत काडतूस तसेच एक होंडा कंपनीची मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजून पंधरा वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानासमोर जुना आग्रा रोड मालेगाव येथे फिर्यादी श्री शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक युनुस इसा शेख व इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इस्मांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्या श्री अब्दुल मलिक हे जक, गंभीर जखमी झाले असून त्यांना जिवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे साठ अब्लिक दोन हजार चोवीस कलम भादवी तीनशे सात आणि आर्मॅट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते सदर घटनेचे गांभीर्य ओळखून मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र मान्य पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनच्या अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतली आहे त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आली आहे अटक आरोपितांकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की सदर गुन्हा हा मालेगाव शहरातील मालदे शिवारातील जमिनीचे व्यवहारावरून वाद असल्याने पूर्वी देखील याच्यामध्ये पवारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असलेले आहेत या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये हा गुन्हा घडलेला आहे सदर आरोपितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेले शस्त्र वापरलेल्या मोटरसायकल ही देखील पोलिसांनी कालच जप्त केलेली आहे वरील नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करणारे प्रभारी अधिकारी मालेगाव शहर यांच्या असे लक्षात आले की सी सी टी व्ही फुटेजमध्ये जखमींच्या सोबत जे लोक होते त्याच्यामधील दोन लोकांनी पिस्तलचा वापर करून फायरिंग केलेली आहे त्यावरून एक स्वतंत्र गुन्हा दोन आरोपितांविरुद्ध दाखल केलेला आहे त्यामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न ना आहे आणि एक अद्याप फरार आहे आम्ही दोन्ही आरोपी त्यांना लवकरच अटक करू सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे सुद्धा आर्मॅक आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याच्या दोन्ही गुन्ह्यांच्या अनुषंगाने एवढं सांगता येईल की मालेगाव शहरामध्ये या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये या प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून नाकाबंदी असेल रात्रग्रस्त अधिक प्रभावीपणे करणं असेल किंवा मागील रेकॉर्डवरचे गुन्हेगारांची अजूनमधून तपासणी असेल सोबतच कोंबिंग ऑपरेशन आणि ज्या आरोपितांविरुद्ध पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे त्या जामीन आदेशातील काय अटीशर्ती असतील त्याचं उल्लंघन त्या आरोपिताकडून झालं असेल तर पुन्हा त्या कोर्टांना त्या मान्य न्यायालयांना विनंती करून त्यांची जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक केली जाईल तसेच मालेगाव शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की मालेगाव शहर शहरामध्ये गुन्हेगारीच्या अनुषंगाने पोलिसांनी यापूर्वी देखील आवश्यक उपाययोजना केल्या आहेत आणि अजूनसुद्धा आम्हाला काही लोकांनी ज्या सूचना केल्या आहेत त्यासुद्धा आम्ही सकारात्मक बाब म्हणून त्याचा देखील आम्ही अवलंब करणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत आमची एवढीच विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा कोणत्याही प्रकारचे चुकीच्या बातम्या व्हेरिफिकेशन न करता सोशल मीडियावर आपण टाकू नये अफवांवर विश्वास ठेवू नये आपल्या कोणत्याही अडचणी निराकरण करण्याकरिता मालेगाव मध्ये आपल्याला पोलिसांकडून आवश्यक सहकार्य नेहमी केले जाईल तपास सुरू होऊन साधारण चोवीस तास होऊन गेलेले आहेत आरोपींना आपण अटक केलेली आहे मी आता यावेळेला एवढं सांगेल की सदर गुन्ह्याच्या आत्ता पण लक्षात आलेल्या तपासाचा जो हेतू आहे त्या हेतूमध्ये अजून काही दुसरा हेतू आहे का आणि या गुन्ह्यांच्या मधील आरोपितांच्या मागे कोणी मास्टर आहे का या सगळ्यांचा आवश्यक शोध नक्की घेण्यात येईल कोणाला सुद्धा स्पेअर करण्यात येणार नाही आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हा घडल्यानंतर पोलिसांकडून आवश्यक उपाययोजना म्हणून गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला होता बाकी त्याच्यामध्ये सुरक्षितता टिकून राहावी एका घटनेनंतर दुसरी घटना पुन्हा घडू नये याकरिता ती उपाययोजना म्हणून आपण केली होती याच्यामध्ये काय राजकीय सध्या तरी आतापर्यंत चोवीस तास तपासामध्ये कुठलाही हेतू राजकीय असल्याचा लक्षात आलेला नाहीये पण तसं तर लक्षात आलं तर कोणालाही त्याच्यामध्ये आम्ही स्पेअर करणार नाही आरोपी पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी हे राजकीय कुटुंबाशी निगडीत आहेत हे खरं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा जे आरोपी आहेत ते सुद्धा दुसऱ्या राजकीय कुटुंबाशी संबंधित आहेत गेल्या दोन महिन्यापासून बरोबर आहे या सर्व घटना पोलिसांनी तात्काळ उघडकीस देखील आणलेल्या आहेत सर्व गुन्ह्यातील आरोपी देखील अटक आहेत आणि त्यातील सर्व आरोपी आरोपी आतासुद्धा जेलमध्येच आहेत एकंदरीत पाहता तात्कालिक कारणावरून संबंधित आरोपितांकडून हे प्रकार झालेले आहेत परंतु याच्यामध्ये असे गुन्हे वारंवार घडणार नाहीत आणि अशा गुन्हेगारांच्या मध्ये अजून सखोल तपास करून काही नवीन आरोपी निष्पन्न होतील का याकडे देखील आमचं लक्ष देणं चालू आहे भविष्यामध्ये असे प्रकार घडणार येणार नाहीत याकरिता आम्ही आवश्यक प्रतिबंधक उपाययोजना करणार आहोत ज्यामध्ये ठिकठिकाणी थीक थीक नाकाबंदी असेल अचानक कोंबिंग ऑपरेशनचं आयोजन करणं असेल गुन्हेगारांच्या घर झडतं घेणं असेल गुन्हेगारांचे बसणे उठण्याच्या ठिकाणी पेट्रोलिंगचे पथक नेमून त्याच्यामध्ये त्यांचा शोध घेणे त्यांच्यावर प्रतिबंध ठेवणे या आणि या प्रकारच्या इतर देखील उपाययोजना आम्ही करणार आहोत